फेसबुकवर लोकांना विचित्र कमेंट करणारा पोलिसांच्या ताब्यात. जालना शहरातील एका सामाजिक कार्यकर्त्याच्या फेसबुक पेजवर येऊन विचित्र कमेंट करणाऱ्या एका तरुणाला जालना सायबर पोलिसांनी शुक्रवारी ताब्यात घेतलाय. जालना शहरातील सामाजिक कार्यकर्ते अमजद खान यांनी त्यांच्या डॉक्टर मित्राचा वाढदिवस साजरा करून ते फोटो फेसबुकवर पोस्ट केले. या फेसबुक पोस्टवर जालना विधानसभा या नावानं असलेल्या पेजवरून विचित्र कमेंट करून धमक्या देण्यात आल्या होत्या. अमजद खान यांनी दिलेल्या तक्रारीनंतर या प्रकरणात जालना सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश चव्हाण, पोलीस कर्मचारी सचिन चौधरी, संदीप मांटे यांनी अधिक तपास करून जालना विधानसभा नावाचा आयडी वापरणारा तरुण अब्दुल रहमान अब्दुल हमीद शेख या तरुणाला ताब्यात घेतलाय. जालना सायबर पोलीस या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत.
दिनांक 25/2/2025ला जालना शहरातील अमजद अकबर खान नावाच्या व्यक्तीने पोलीस स्टेशन सायबर येऊन इथे येऊन तक्रार दिली की त्यांच्या मित्राचा वाढदिवस त्यांनी साजरा केला, डॉक्टर दह्याळकर यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्याचे फोटो त्यांनी त्यांच्या फेसबुक आयडीवर व्हायरल केले. तर त्या फोटोवरून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने स्वतः जालना विधानसभा नावाची आयडी तयार करून त्या आयडीवरून अर्जदार यांना तुम्ही असे वाढदिवस का साजरा करता, आपले धर्मात हे चालत नाही असे म्हणून त्या म्हणजे जालना विधानसभा आयडीवरून संबंधित अर्जदार यांना शिवीगाळ करून धमकी दिली. याबाबतची तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पोलीस स्टेशन सायबर येथे गुन्हा दाखल करून संबंधिताविरुद्ध कारवाई केली. त्या अनुषंगाने आमची जी टेक्निकल टीम आहे, टीमनं सदर जालना विधानसभा आयडी कोणी तयार केली याबाबत टेक्निकल विश्लेषण करून मेटा कंपनीला पत्रव्यवहार करून ती त्या आयडीचे IP प्राप्त केले. त्या IPवरून त्या IPला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरून सदरची आयडी ही जालना शहरातीलच अब्दुल रहमान अब्दुल हमीद शेख जालना यांनी तयार केल्याची तपासात निष्पन्न झाल्याने सदर व्यक्तीस आम्ही आज रोजीला पोलीस स्टेशन सायबर येथे आणलेले आहे. त्याला आम्ही विचारपूस करणार आहोत. विचारपूस अंती त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.